नमस्कार मंडळी, Swati Shantinath या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा काजूपासून बनवलेली एक डिश घेऊन आलेलो आहोत. तर यासाठी आपण मसाला बनवून घेऊया. तर कांदा आपण छानपैकी गॅसवर भाजून घेतलेला आहे. तिन्ही साईडनी भाजून घ्यायचा आहे हा कांदा, वरच्या साईडनी पण आणि खालच्या साईडनी पण. झटपट तयार होणारा हा मसाला आहे. तर कांदा भाजून घेतला आहे, तसंच त्याच पद्धतीने खोबरं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे सुद्धा दोन्ही साईडनी भाजून घ्यायचं आहे खूप छान. आम्ही हे नेहमी चुलीवर भाजतो खरं तर, पण मी तुम्हाला हे मुद्दामच गॅसवर भाजून दिलेलं आहे, कारण चूल ही काही सगळीकडे अवेलेबल होत नाही, त्यामुळे हे गॅसवर कसं भाजायचं हे मी दाखवलेलं आहे. ह्याचा स्वाद पण खूप छान येतो आणि तसेच हा झटपट तयार होतो. तर अशा पद्धतीने आपण हे भाजून घ्यायचं आहे. दोन्हीही वस्तू थंड करून घ्यायच्या आहेत आपल्याला. थंड झाल्यानंतर खोबरं कट करून घ्यायचं आहे बारीक बारीक तुकड्यांमध्ये. बारीक बारीक तुकडे करा म्हणजे मिक्सरमध्ये लावायला त्याचा त्रास होणार नाही. कांदासुद्धा थंड झाला की त्याचे पीसेस करून घ्यायचे आहेत, वेगवेगळा करून घ्यायचा आहे तो. आणि हे दोन्ही एकत्र आपल्याला मिक्सरला लावायचं आहे. यामध्ये थोडा लसूण टाकला तरी चालेल, पण मी आलं लसणाची पेस्ट वेगळी टाकलेली आहे, त्यामुळे मी काही ह्यामध्ये लसूण ॲड केलेला नाही, तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने हे वेगवेगळं करून मिक्सरला लावून घ्यायचं आहे. काजूगर आपण गरम पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत, म्हणजे त्यातला जो चीक आहे तो चीक पूर्णपणे निघून जातो, तो घशाला लागणार नाही, त्यासाठी त्याच्यावर कडकडीत पाणी ओतून घ्यायचं आहे. हा मसाला तुम्ही इतर भाज्यांमध्ये सुद्धा वापरू शकता, जसं की कडधान्याच्या भाज्यांमध्ये सुद्धा हा मसाला वापरता येईल. आता हा मसाला आपण एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. कांदा आणि टोमॅटो ह्या ठिकाणी आपण बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा ह्यामध्ये टाकायचा आहे. kaju tava fry बनवतो आहे आपण ह्या ठिकाणी. त्यासाठी आपण एक तवा घेतलेला आहे आणि तव्यामध्ये हे तेल तापत ठेवलेलं आहे आणि हा मसाला घालून घेणार आहोत यामध्ये. तर हा मसाला बघा खूप छान मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर मी ह्या ठिकाणी एक प्रयोग करून बघितला. भाकरीचा जो तवा असतो लोखंडी, तो तवा इंडक्शनवर ठेवून बघितला, खूप छान तापला तो, व्यवस्थित भाजी पण होत होती त्याच्यावर. पण तो तवा खोलगट असल्यामुळे तो खूप हलत होता, जशी पाण्यात नौका हलते त्या पद्धतीने तो हलत होता. मग शेवटी मी त्याला गॅसवर शिफ्ट केला, पण प्रयोग माझा सक्सेस झाला. तर आता तुम्ही बघू शकता ह्यामध्ये आपण गरम मसाला घातलेला आहे, हळद घातलेली आहे, तिखट घालून घ्यायचं आहे ह्यामध्ये.
कांदा लसूण मसाला घातलेला आहे थोडासा ह्यामध्ये, त्यामुळे खूप छान स्वाद येतो भाजीला. आता हे खूप छान बराच वेळ परतत राहायचं आहे. ह्याला तेल सुटेपर्यंत हे असं खूप छान परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण गर घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने सगळे गर घालून घ्यायचे आपल्याला ह्यामध्ये आणि गर खूप छान मिक्स करून घ्यायचे आणि 1-2 मिनटं गर ह्यामध्ये वाफवून घ्यायचे आहेत आणि नंतर त्यामध्ये गरम पाणी घालायचे आहे. आधी गरम पाणी घालायची गडबड नाही करायची आपल्याला. तर खूप छान गर ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत मसाल्यामध्ये. आणि पाणी घालताना त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, गार पाणी घालायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेतल्यानंतर गरम पाणी घालणार आहोत आपण ह्यामध्ये. अशा पद्धतीने काजु तवा फ्राय तुम्ही पण बनवून बघा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. टोमॅटोऐवजी टोमॅटोची प्युरी जरी घातली तुम्ही तरी चालेल, त्याला खूप छान टेस्ट येईल आणि मसाला एकदम ग्रेव्ही छानपैकी तयार होईल त्याची. पण आपल्याला ह्या ठिकाणी ग्रेव्ही नको आहे, ह्या ठिकाणी आपल्याला काजू फ्राय करायचे आहे, त्यामुळे मी जास्त ह्यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे. हे सगळं पाणी आटून जाणार आहे आपलं. आता झाकण ठेवून याला 5 मिनटं छानपैकी वाफ काढून घ्यायची आहे. परत एकदा मध्ये चेक करून घ्यायचं आहे, खाली लागणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे. यामध्ये थोडासा गूळ घालून घ्यायचा आहे आपल्याला, मीठ घालायचं राहिलेलं आहे तर मीठ घालून घ्यायचं आहे ह्यामध्ये. चवीनुसार घाला मीठ. मसाल्यामध्ये जर मीठ टाकलं असेल तर मीठ थोडं कमी वापर करा. आता कोथिंबीर घालून छानपैकी आपल्याला हे परत एकदा वाफवून घ्यायचं आहे झाकण घालून. बघू शकता तुम्ही, तयार आहे आपला काजू मसाला. भाकरीबरोबर तुम्हीसुद्धा ह्याचा आनंद घ्या आणि ह्याच्यासोबत दहीसुद्धा सर्व करा. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक शेअर नक्की करा. चला तर मग तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला पटकन सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.